36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आमदार सिद्धार्थ खरात यांच्या अभिष्टचिंतन सोहळा समाजोपयोगी विविध उपक्रमानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बचिरे आणि लोणार शहर कार्यकारिणीच्या वतीने साजरा करण्यात आलाय. मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थजी खरात यांच्या वाढदिवसानिमित्त विनायक चौक, लोणार येथे भव्य स्वरूपात साजरा करण्यात आलाय. त्यानंतर सामाजिक न्याय भवनातील निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून गरजू विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप, गौंड वैदू महिला भगिनींना साडीचे वाटप, गरजवंतांना ब्लँकेट्सचे वाटप, शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आले आणि अशा विविध उपक्रमाला आमदार सिद्धार्थ खरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा लोणार नगरीमध्ये साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बछिरे यांच्या सोबतच शहर प्रमुख गजानन जाधव सर, काँग्रेसचे ज्ञानेश्वर चिभडे मामा, माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, शहराध्यक्ष समद शेख, तालुका संघटक विजय मोरे, महिला संघटिका तारामती जायभावे, शालिनीताई मोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे सर, प्रकाश भाऊ सानप, उपसरपंच रवींद्र सुटे, युवा शहर अधिकारी श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख गोपाळ मापारी, तानाजी अंभोरे, अमोल सुटे, विजय घोडके, मंगेश मोरे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फहीम खान, उमेश मोरे, आत्माराम राजगुरू यांच्यासह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर सय्यद नशीर, लोणार, बुलढाणा.